सांगितलं. आणि जेवढे लोक येतील तेवढ्या लोकायला जेवायची आणि पाण्याची व्यवस्था सगळ्या मुसलमानांनी केली. हे आमचं प्रेम आहे. पण लोक म्हणाले ते वरचे, हे तुमचे दुश्मन आहेत, ते तुमचे दुश्मन आहेत. आम्ही म्हणाल्या आमच्या पोरायनं ज्याच्यासाठी डोसके फोडून घेतले त्या एका तरी संघटनेने येऊन मराठ्याच्या आरक्षणाला पाठिंबा दिलाय काय आम्हाला सांगा. हा, कोणीच दिला नाही पाठिंबा. आम्हाला बारीक सारीक लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय. म्हणून इथून पुढची लढाई या ठिकाणी आम्ही सगळे माणसं मिळून लढणार आहोत, सगळ्या जातीचे लोक सोबत घेऊन जाणार आहोत, कारण ही आमच्या हक्काची लढाई आहे, देशाला घडवायची लढाई आहे. काही जण म्हणतात मराठे मध्ये आले तर काय होईल. मी सांगतो काय होईल ते. आम्ही जर मध्ये आलो तर ज्या गोरगरीब जातीला आतापर्यंत न्याय मिळाला नाही त्या सगळ्या ओबीसी मधल्या वंचित जातीला न्याय मिळवून द्यायचं काम मराठा म्हणून मोठ्या भावाचं असेल आणि आम्ही ते पूर्ण करू. कारण का आमच्या मी आकडेवारीनं बोलणारा माणूस आहे. तुमच्या 400 आणि 450 जाती जरी मध्ये असल्या तरी 2-3 जातीनंच सगळं आरक्षण हाणलंय, बाकी गरीबायला त्या ठिकाणी काहीच जाऊ दिलं नाही. रोहिणी नावाचा आयोग आलाय, रोहिणी नावाचा आयोग, आणि रोहिणी नावाच्या आयोगानं सांगितलेलं आहे या देशामध्ये 3600 जातीपैकी फक्त 600 जातीपर्यंतच आरक्षणाचा लाभ गेलाय. 3000 जाती अजूनही वंचित आहेत, त्यांच्यापर्यंत आम्हाला माहीत आहे, आम्हाला माहीत आहे. आखरीच्या दांडाला जर पाणी न्यायचं असेल तर काय करावं लागेल दादा?
पाईपलाईन.
हे तरी विचारतो तुम्हाला. आखरीच्या दांडाला पाणी न्यायचे आपल्याला, शाबास वा.
महागारी तोंड बुजायला.
हा, आखरीच्या दांडाला जर पाणी न्यायचं असेल तर अलीकडलं झिरपणारं पाणी बंद करावं लागणार आहे आणि शेवटच्या दांडाला पाणी न्यावं लागणार आहे. आम्ही जाहीर सांगतोय, आम्ही मध्ये आल्यानंतर इथला धोबी असल, इथला सुतार असल, इथला त्या ठिकाणी वरटी असल, इथला न्हावी असल, की जे बारक्या बारक्या जातीचे माणसं आहेत त्याच्या घरापर्यंत आरक्षणाचा लाभ नेऊन द्यायची जिम्मेदारी या देशातला मराठा समाज नक्कीच पार पाडेल. आणि म्हणून बाकी बारीक सारीक ओबीसीनं आमची भीती बाळगायची गरज नाही.
नाही.
गावात एक जरी कोणाचं घर असेल तरी त्याचा लेकरासारखा सांभाळ करायची जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे, आणि आपल्याला ते पूर्ण केली पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले त्यांच्या समग्र वाङ्मयात असं म्हणतात, जो कोरडवाहू शेती करतो तो कुणबी आहे, जो बागायती शेती करतो तो माळी आहे, आणि जो शेती करत करत मेंढपाळाचा व्यवसाय करतो तो धनगर आहे, असं महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण तिघही जण भाऊ भाऊ हाव, एका जागी राहू. अरे सगळ्यात आपल्यात भांडणं लागलेत म्हणून आपला दुश्मन आपल्या सगळ्याच्या डोक्यावरती मिरे वाटायला लागलेला आहे. 85% वाले मंत्री आहेत आणि 3% वाला सुपर मुख्यमंत्री आहे.
कशाचं कारण आहे आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आमच्यात बेकी निर्माण झाली, आमच्यात एकी पाहिजे होती, बेकी निर्माण झाली आणि म्हणून आम्ही म्हणतोय आम्हाला सगळ्याला, कारण वारकरी चळवळीचा इतिहास आहे. या रे या रे, काही गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत. आरक्षणामुळं सगळे प्रश्न सुटतील याच्यावर आमचा विश्वास नाही. आरक्षणामुळं सगळ्यालाच नोकऱ्या मिळतील असंही नाही. आरक्षणामुळं काय होईल? आरक्षणामुळं शिकण्याची संधी मिळेल. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आरक्षणाची संकल्पना मांडली. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं 1902ला आरक्षण पहिल्यांदा लागू केलं. त्यावेळेला आरक्षणात कोण होते आणि कोण नव्हते, ब्राह्मण, शेणवी, प्रभू, कायस्थ आणि तत्सम विकसित जाती आरक्षणाच्या बाहेर होत्या आणि बाकी सगळ्याला त्या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांना आरक्षण दिलं होतं आणि मराठ्यांना सुद्धा आरक्षण दिलेलं होतं. आता मराठ्याच्या संदर्भात काही उल्लेख काय सांगतात? गुजरात मद्रासचं गॅजेट, मद्रासचं गॅजेट मराठ्याचा उल्लेख असा करतय, महारठ्ठा. महारठ्ठा, हा, महारठ्ठा म्हणजे काय? हा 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 आपण कधी म्हणतो एक कानसोल्यात दिलं तर तीन कोलाटण्या खाशील म्हणतो, त्याला काय म्हणतात? महारठ्ठा. महारठ्ठा म्हणजे तडाखे देण्यात जे निष्णात आहेत त्याला काय म्हणतात? महारठ्ठा. हे कुठलं गॅजेट सांगतंय? हे तामिळनाडूचं गॅजेट सांगतंय, साताऱ्याचं गॅजेट तेच सांगतंय, मुंबई बेरार प्रांताचं गॅजेट तेच सांगतंय. मग हे सगळे पुरावे असल्यावर सरकार येळ का लावालय? त्याचं कारण आहे की या सरकारी पुढाऱ्याला आमच्या पोरायनं झेंडे धरायला पुन्हा माणसं मिळणार आणि म्हणून त्याला वाटालय की हे सगळे असेच राहिले पाहिजे. आमचे बरेच पोरं गावात बॅनर लावतात, भैया साहेब, भैया साहेब युवकाचं आशास्थान लावतात का नाही? आमचे पंचप्राण, आमचे पंचप्राण लय कमाल वाटते हो मला. मी आता त्या सोलापूरमधल्या एका गावाला गेलो होतो मी, काय सांगावं तिथं काय कमाल. इळ्यानं एकानं आपल्याच आपणच हातानं लावलेलं बॅनर आपल्याच हातानं इळ्यानं टरटर फाडून टाकलं. याच्यामुळं जर माझं घर उद्ध्वस्त होत असेल तर त्याचं बॅनर याच्या पुढे लावना म्हणलं, एवढं त्या ठिकाणी चांगलं झालं. आणि ज्या दिवशी माझी स्पष्ट भूमिका आहे, ज्या दिवशी गावाच्या बाहेर मराठा समाजाच्या पोरायनं मराठा पुढाऱ्यांना प्रवेशबंदी नाकारली, त्या दिवशी मी स्टेटमेंट केलं होतं की खऱ्या अर्थानं मराठ्याचं हे स्वातंत्र्य युद्ध आहे, कारण आम्ही यांच्या गुलामगिरीतून मुक्त झालेलो आहोत. हे आरक्षणाचा विषय बाजूला राहू दे, पण मला एक नक्की वाटतंय की उद्या चालून माझ्या समाजाची पोरं व्यवसाय करायला शिकतील, कामं करायला शिकतील, धंद्या करायला शिकतील, व्यसन मुक्त होतील. हे माझी पुढची संकल्पना आहे. करणार ना? करणार का नाही मुलांनो? हा, हो, वा वा, शाबास शाबास. उर्मी लागतंय. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणाले की अरे बाबा, मी या ठिकाणी शूद्र जाती जन्माला आलो म्हणून मला लिहिण्याचे अधिकार मिळाले नाहीत. पांडुरंगा, आता माझा मायबाप तूच आहेस. हे त्या ठिकाणी तुकाराम महाराज दुसऱ्या माझा आता मायबाप पंढरीनाथा घोका या अक्षर मज नाही अधिकार. मी तुम्हाला याच्या पुढे पुढे हे झाला आपला प्रचाराचा भाग. प्रचाराचा आता कागद कसे उभे करायचे, तर सगळ्यानं पेन वही घेऊन ज्याच्या ज्याच्यापाशी पेन वही आहे त्यानं त्यानं डायरीमध्ये नोंदी करून घ्या, आपले कागद कुठे आणि कसे मिळतात ते. 1 कोटी माणसं जन्मून एका जागी जमून केलेली सभा नव्हे आणि एका गावच्या कुणबी असणाच्या नोंदी सापडणे या दोन्हीची बरोबरी आहे. आणि म्हणून सुशिक्षित तरुणानो, ज्येष्ठ माणसानो, तुम्हाला आपले कागद कुठं सापडतात हे मी ज्या पद्धतीनं शोधून काढलेत ती सगळी पद्धत तुम्हाला सांगतो कुठं सापडतात ते. आपल्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात
पेन काढून लिहून घ्या.
लिहून घ्या, महत्वाचं आहे.
महाराज सांगितलं लिहून घ्या.
आपल्या तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयात 33 आणि 34 नमुना नंबर नावाचं मोडी आणि लिपीचं, मोडी आणि उर्दूचं रजिस्टर आहे, दोन भाषात लिहिलेलं. हे रजिस्टर कधीचं आहे? 1881 सालचं आहे हे रजिस्टर. आम्ही पूर्वतयारी केली. हिंगोली जिल्ह्यात कलेक्टर आले आणि कलेक्टरच्या समोर, समितीच्या समोर कलेक्टरनं सांगितलं, हिंगोली जिल्ह्यात एकही कुणब्याची नोंद आढळलेली नाही. माझ्या मित्राकडं 2012ला 1881ची सापडलेली कुणब्याची नोंद होती. त्यानं समितीच्या समोर उभा टाकून सांगलं, साहेब हिंगोली जिल्ह्यात जर एकही नोंद नव्हती तर एक कुणब्याची नोंद कुठून आली? हे त्यानं संदीप शिंदे समितीला सांगलं आणि संदीप शिंदे समितीनं कलेक्टरला आदेश काढला की तुम्ही तपासलंय काय,
वरी वरी.
आणि फेर तपासणी लावली. फेर तपासणी लावल्याबरोबर एका गावात एका दणक्यात 40 नोंदी सापडल्या कुणब्याच्या. आणि मित्र, 1881ची एक नोंद सापडणे म्हणजे त्या नोंदीच्या पाठीमागं आज तारखेला 400 कुणब्याचे सर्टिफिकेट निघतात. 400.
हा, आता माझ्या गावचं काय झालं तुम्हाला सांगतो. मी सगळा अभ्यास करून भूमी अभिलेख कार्यालयात गेलो आणि म्हणलं, साहेब तुम्ही इथलं रजिस्टर तपासलंय काय? त्यानं म्हणलं सगळं तपासलंय. त्याला वाटलं हे धोतरवाला दिसालय, ह्याला काय कळालंय, सगळं तपासलंय. मी म्हणलं साहेब तपासलंय तर मग तुमचा अभिप्राय रजिस्टर कुठे आहे? अभिप्राय रजिस्टरचं नाव काढलं की त्याच्या अंगाला घाम यायला सुरू झाला. त्यानं म्हणलं अभिप्राय रजिस्टर दिलं नाही. मी म्हणलं अभिप्राय रजिस्टर जर दिलं नाही तर याचा अर्थ तुम्ही कागदच तपासले नाहीत. त्यानं म्हणलं आमच्याकडं काहीच नाही म्हणलं. मी म्हणलं साहेब नमुना नंबर 33 आणि 34 रजिस्टर आणा आणि त्याला म्हणतात म्हणलं बस्ता. मी बस्ता त्याला म्हणतात आणि ते घेऊन या म्हणलं की ते 100% हादरलं, आणून दाखिलं. आणि नांदेडला जाऊन कलेक्टरच्या समोर सांगितलं, माझ्या गावचं नाव सांगलं मी तिथं कलेक्टरच्या समोर सांगलं, बारुळ गावच्या सगळ्या नोंदी तपासल्यात, एकही निघाली नाही म्हणून सांगलं. मी म्हणलं साहेब माझ्या गावच्या नोंदी तपासल्या नाही. त्यानं म्हणलं तपासल्या. मग आम्ही कलेक्टरला आव्हान केलं माझ्या गावच्या नोंदी तपासल्या नाहीत म्हणून. कलेक्टरनं फेर तपासणी लावली. फेर तपासणी लावल्यानंतर आम्ही भूमी अभिलेख कार्यालयात गेलो आणि भूमी अभिलेख कार्यालयात गेल्यानंतर त्या कार्यालयामधल्या उच्च कक्ष अधिकाऱ्याने सांगितलं की जे लोक ऑफिशियल कर्मचारी नाहीत त्यांनी बाहेर जायचं काम करा. मी सांगलं साहेब इथल्या कर्मचारी वर्गावर माझा विश्वास नाही, माझ्या समोर नोंदी तपासाव्या लागतील. आणि मी तहसीलदार साहेबाला घेऊन गेलो, माझ्या समोर रेकॉर्ड तपासलं आणि माझ्या गावचं रजिस्टर काढल्याबरोबर पहिल्याच पानावर 72 कुणब्याच्या नोंदी निघाल्या, 72. आणि हा प्रश्न नांदेडला मांडला गेला. जरांगे पाटलांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्याला फोन लावला, तुमचे कर्मचारी नीट काम करत नाहीत. आणि माझ्या एकट्याच्या दक्षपणामुळं महाराष्ट्रामध्ये तिसऱ्यांदा फेर सर्वेक्षणाचा अहवाल सरकारला त्या ठिकाणी सादर करावा असं मुख्यमंत्री शिंदेनं जाहीर केलं. परवा दिवशीच्या लोकमत आणि इतर पेपरला पूर्ण महाराष्ट्रभर ही न्यूज गेली की त्या ठिकाणी मराठे आता कागदपत्र शोधायला लागलेले आहेत. म्हणून तुम्ही सगळ्या तरुण मुलांनो आंदोलनं केलेच पाहिजे सरकारवर दबाव वाढवायसाठी, पण केवळ आंदोलनानं आपले प्रश्न सुटणार नाहीत. तुमच्या घरी जर काही येडे वाकडे लिहिलेले कागद अशा रेगा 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 मारलेले, जुने मोडी उर्दू असे पहिलेचे बॉन्ड पेपर, काही एखादी सौदा चिठ्ठ्या, दोन्ही भावाचं वाटणी पत्रक असले जर जुने बॉन्ड असतील, कागद असतील, ते व्हॉट्सअपला पाठवा, माझ्याही व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला 15 मिनिटाच्या आत त्याचं ट्रान्सलेशन करून काय तुमच्या कागदावर लिहिलंय याचं तुमच्या घरापर्यंत पोहोचविण्याची सोय मी करतो. तुम्ही फक्त तुमच्या घरातले गटोडे सोडा कागदाचे, त्याच्यात काय आहे ते बघा आणि निर्गम बघा. हे आपले 1881चे पुरावे आहेत. 1881ला एका एका माणसाला 10-10 लेकरं होत गेलेत, होत गेलेत ना. पुढच्या पिढीला 8, त्याच्या पुढच्या पिढीला 6 धरू आपण. असं जर धरलं तर एक सर्टिफिकेट कुणब्याची नोंद जर सापडली तर त्या गावातली त्याची जेवढी भावकी हाय तेवढी टोटल भावकी त्या ठिकाणी आज तारखेला ओबीसी मध्ये येऊ शकते. आणि मी अत्यंत सन्मानानं सांगतोय, आतापर्यंत मिळालेल्या सर्टिफिकेटच्या आधारे जवळपास 60 लाख कुणब्याचे सर्टिफिकेट सरकारच्या बापाला द्यावं लागणार आहेत. एवढे कागद आपण तयार केलेत. आणि मी त्या साहेबाला सांगितलं, माझ्या गावला ज्या अर्थी कुणब्याच्या नोंदी निघाल्यात त्या अर्थी सगळ्याच गावला कुणब्याच्या नोंदी निघाव्याच लागतात. आणि ठरलं, कलेक्टरनं मला लिहून दिलं. मी जरी कीर्तनकार दिसत असलो तरी मी त्या साहेबाच्या समोर सांगलं, यानं नीट काम केला तर बरं आहे, नाही तर याला मारतो बघा म्हणून सांगलो मी या शब्दात. नाहीतर याला मारतो म्हणलो, मला दुसरं काही येईना ह्याला. त्याला वाटलंय मी BA graduate आहो, त्याला काय माहीत आहे, कारण मी दिसत होतो धोतरावर, मी BA graduate आहो, त्याला काय माहीत. म्हणून मी सांगितलंय तुम्ही सुद्धा असं काम करा, सरकारची समिती आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकारनं मोडी आणि उर्दू येणारी माणसं तयार ठेवले. तर तुम्ही तहसीलदारला सांगा, आमच्या एका कामावरून कलेक्टरनं सरसगट तहसीलदारला त्या ठिकाणी निर्गमित केलेलं आहे की या नोंदी पुन्हा तपासायचं काम करा, म्हणून कागद घरी ठेवू नका, कागद बाहेर काढा, नाही तर बऱ्याचदा कागद घरीच राहतात, आपल्या बापानं ठेवलेलंच बॅलन्स होईल, दुसरं तर काही ठेवलं नाही. कारण दुसरं तर काही आम्हाला मिळालं नाही. एक कागद म्हणजे फार महत्त्वाचं आहे, हे तरुण पोरानं लक्षात घ्यायला शिकलं पाहिजे. उद्यापासून उद्या भूमी अभिलेखला जा. आणि दुसरी गोष्ट, कागद अत्यंत जुनी आहेत, त्याला सांभाळून काढावं लागणार आहे. हिंगोली जिल्ह्यात कौठा नावाचं गाव होतं, त्या गावच्या नोंदी काढल्या, एक एवढूसा तुकडा त्या कागदाचा निघून बाजूला पडला होता, सगळे कागद. या हुशार माणसानं ते तुकडा काढला आणि बरोबर नेऊन तिथं ठेवला. आणि ते तुकडा कुणबी नावाचा होता, कुणबी. कुणबी एकच शब्द होता आणि तोच तुकडा उडाला होता. तो तुकडा जुळल्याबरोबर 48 लोक कुणबी म्हणून तयार झाले. आणि कलेक्टरला आम्ही प्रमाणपत्र मागाय गेलो, त्यानं म्हणला ते खाली सदर होऊ सदर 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 लिहिलं होतं. ते म्हणला सदर शब्दाचा अर्थ आम्हाला कळला आलाय. मी म्हणलं साहेब असं कसं हो, आम्हीच आमच्या पत्रात लिहिताना सदरील मजकूर किंवा सदरील प्रकरणाचा अभ्यास करून योग्य तो निवाडा द्यावा. सदरील शब्द म्हणजे वरील, वरील शब्द वरी कुणबी लिहिले, खाली डॅश डॅश मारलंय, त्या एका तुकड्याकडून या ठिकाणी 48 लोक निघाले. 48 लोक निघाले म्हणजे 48 गुणिले 400 करा, गावच्या गावं निघाले. आणि म्हणून रात्रीचा दिवस करा, तुम्हाला जे काय करता येते ते करा, पण भूमी अभिलेखला तहसीलला त्या ठिकाणी नोंदी तपासा. आपण कायद्याची लढाई या ठिकाणी नक्की लढू शकतो आणि जिंकू शकतो. म्हणजे केवळ वाहनच अडविणे नाही, आम्ही हेही करू शकतो. तुम्ही आणखी एक साधी गोष्ट लक्षात घ्या. भुजबळ साहेबांना मागे एक, मला पुन्हा पुन्हा भुजबळला का बोलावं लागले मलाच कळणार नाही. भुजबळ साहेबांना काल परवा एक स्टेटमेंट केले, मी तर्क काढतो. ते काय म्हणले, सरकारनं कुणबी नोंदी शोधायचं काम थांबवावं. त्याच दिवशी मला लक्षात आलं, भुजबळनं जेव्हा ही मागणी केली तेव्हा आमच्या नोंदी हाता हा आलं लक्षात, कारण नसल्या तर त्यानं मागणीच केली नसती. आणि म्हणून आपल्या नोंदी आहेत, आपण तपासल्या पाहिजे, जुन्या माणसाला विचारलं पाहिजे, शोधलं पाहिजे. आणि मित्र हो, ही लढाई आपण अत्यंत यशस्वीरित्या त्या ठिकाणी लढणार आहोत. कारण तुकाराम महाराज म्हणाले, कारण सर्व भावे दीन तुका म्हणे यातीहीन, मी जातीनं शूद्र आहे आणि शूद्र असल्यामुळे मी यातीहीन आहे, आणि यातीहीन असल्यामुळं मला मागास म्हणून दर्जा मिळाला पाहिजे. सामाजिकदृष्ट्या मागास, आर्थिकदृष्ट्या मागास आणि राजकीयदृष्ट्या मागास मी म्हणत नाही. ह्या मागासाच्या नोंदी राजर्षी शाहू महाराजाला शूद्र ठरवलं, तुकाराम महाराजाला शूद्र ठरवलं. काल परवा पुण्यात, मुंबईत मराठ्याच्या बाईवरती उच्चवर्णीय बाईनं मजा घरचं सवळं बाटीलं म्हणून या तारखेला यादव नावाच्या बाईवरती खोले नावाच्या बाईनं, तुम्हाला माहीत असेल, यादव नावाच्या मराठा बाईवरती खोले नावाच्या बाईनं, आपली बाई मराठ्याची बाई नोकर राहिली होती घरकाम करायला, तिनं स्वयंपाक केला आणि स्वयंपाक केला म्हणून त्या बाईनं आमच्या मराठ्याच्या बाईवरती पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई केली की या बाईनं माझं घर बाटीलंय म्हणून. ही आत्ताची नोंद आहे, मी पूर्वीचं सांगत नाही, हे 2-3 वर्षाखालची नोंद आहे. म्हणून मला एक म्हणायचं आहे, इथं कायद्याचं राज्य असते वेळी जर मराठा समाजाच्या विरोधात जर कोर्टात अशा प्रकारच्या कारवाया जर होत असतील तर माझ्या गोरगरीब येशीच्या बाहेर राहणाऱ्या लोकांची काय अवस्था असेल हे मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि याच्यासाठी लढाई केली पाहिजे. म्हणून मराठे सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, कुणबी आणि मराठे एकच आहेत. मी काय अहवालावर बोलत नाही, याच्यावर वेगवेगळे अहवाल आलेत, गायकवाड समितीनं निर्णय दिलेला आहे, पण सरकारची इच्छाशक्ती नाही. आणि आमचं स्पष्ट म्हणणं आहे, जर मराठ्याच्या आरक्षणाला जास्तीचा विरोध करताल तर 13 ऑक्टोबर 1967 पासून कोणती जात कशी आरक्षणात टाकली आणि त्याचा काय अहवाल आला, त्याला कोण मागास ठरलं, याची सगळी उत्तरं सरकारला द्यावी लागणार आहेत. आणि श्वेतपत्रिका सरकारला आम्ही त्या ठिकाणी जाहीर करायला भाग पाडू. आणि मी यायला सोडलं नाही, मी शरद पवार साहेबाला सुद्धा सोडलं नाही. ते नामदेवराव जाधवाच्या तोंडाला काळं लावलं. मी त्या दिवशी स्टेटमेंट केलं, कुणाच्या तोंडाला काळं लावलं म्हणजे पाप झाकत नाही. 23 मार्च या दिवशी तुम्ही जे आरक्षण वाढवलं ते कसं वाढवलं याची माहिती तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब एका दिवशी म्हणले, मराठे स्वाभिमानी आहेत, दुसऱ्याच्या ताटातलं घेत नाहीत. मी म्हणलं होय ठाकरे साहेब, मराठे स्वाभिमानी आहेत, दुसऱ्याच्या ताटातलं घेत नाहीत, पण आपल्या हक्काचं सोडत नाहीत म्हणून सांगलो. त्याला काय होतं, मोठेपणा दिले की पाटील साहेब म्हणलं की फुगतात, हे माहीत होतं. आणि म्हणून त्यांनी अशी पिन मारली होती, एक जात सगळे पुढारी वरचं वरचं म्हणायला लागले. आम्ही म्हणालो 50%च्या खालचं, आमचा प्लॉट, आमची सातबारा जिथं हाय तिथलंच आरक्षण आम्ही घेणार आहोत, कुठलंही आम्ही आरक्षण घेणार नाही, आमच्या हक्काचं आहे ते घेणार आहोत. आणि म्हणून सर्व भावे दीन तू.